पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज झारखंडच्या हजारीबाग इथं सुमारे ८३ हजार कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण केलं. झारखंडच्या चौफेर विकासासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे, असं पंतप्रधान म्हणाले. यावेळी आदिवासींसाठीच्या धरती आबा आदिवासी ग्राम उत्कर्ष अभियानाची सुरुवातही पंतप्रधानांच्या हस्ते झाली. या योजनेअंतर्गत देशभरातल्या ६५ हजारापेक्षा अधिक आदिवासी बहुल गावांमध्ये विकास कामं केली जाणार आहेत. त्यासाठी सुमारे ८० हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. ५ कोटींहून अधिक आदिवासी लोकांना त्याचा लाभ होणार आहे. जेव्हा ग्रामीण भाग आणि आदिवासींचा विकास होईल, तरच देशाला विकासाचा होऊ शकतो, असं गांधीजी म्हणत असत. आज आम्ही त्यांच्याच विचारांवर पुढे जात आहोत, असं पंतप्रधान म्हणाले. आदिवासी समुदायांसाठी शैक्षणिक पायाभूत सुविधांना चालना देण्यासाठी पंतप्रधानांनी ४० एकलव्य आदर्श निवासी शाळांचं उद्घाटन आणि २५ एकलव्य आदर्श निवासी शाळांची पायाभरणी केली.